नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत अशा बाजरीच्या खारोड्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या खारोड्या खायला खूप मस्त लागतात आणि तुम्ही ह्या खारोड्या कांदा किंवा कैरीसोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याबरोबर पण खूप छान लागतात. तर अशा खारोड्या आपल्याला कशा करायच्या ते बघायचं आहे. इथं मी 2 किलो बाजरी घेतलेली आहे. तर ही बाजरी आपल्याला स्वच्छ धुवून ती 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आणि नंतर एका चाळणीमध्ये टाकून निथळून घ्यायची आणि एका कपड्यावर टाकून मस्त अशी सुकवून घ्यायची आहे. तर मी हे धुवून सुकवून घेतलेली आहे आणि मस्त ही छान सुकली आहे. तर ही बाजरी आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायची आहे. तर आपल्याला याच्या कण्या बनवायच्या आहे, जास्त पीठ पण बनवायचं नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने थोडं जाडसर ठेवायचं आहे. तर अगदी बारीक करायचं नाही, तर याच्या कण्या झाल्या पाहिजे. तर हे असं ठेवायचं. तर हे सर्व आपण बाजरी बारीक करून घेऊया. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी पूर्ण बाजरीचं पीठ करून घेतलेलं आहे असं. तर ह्या अशा कण्या बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी मस्त असं जाडसर करायचं. तर हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. यामध्ये जास्त पीठ तर झालं नाही, पण तरी पण आपण हे थोडंसं गाळून घेऊया. रवा गाळायची चाळणी असते, त्या चाळणीने हे गाळून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मस्त असे जाड कण्या वर राहिलेल्या आहेत आणि पीठ मस्त असं खाली पडलेलं आहे. तर असं पीठ काढून घ्यायचं आहे यामधलं. तर हे असं आपण पूर्ण गाळून घेऊया. तुम्ही ही बाजरी चक्कीवरून किंवा गिरणीवरून पण दळून आणू शकता, पण त्यामध्ये जास्त पीठ येतं, त्यामुळं मी इथं घरीच मिक्सरमध्ये अशी बारीक करून घेतलेली आहे. तर बघू शकता एवढं पीठ आपलं यामधलं निघलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता यामध्ये थोडंही पीठ आपलं शिल्लक राहिलं नाही. मस्त अशा मोकळ्या मोकळ्या ह्या कण्या झालेल्या आहेत. तर आपल्याला खारोड्या करताना थोडा चिकटपणा येण्याकरिता यामध्ये आणि थोडं पीठ घालायचं आहे. तर इथं मी एक मूठभर यामध्ये पीठ घातलेलं आहे आणि यामधलं अर्धच पीठ आपल्याला घ्यायचं आहे, पूर्ण पीठ घ्यायचं नाही. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. तर इथं मी अर्धच पीठ घेतलेलं आहे. तर हे एका पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. पीठ असं कोणत्याही पातेल्याने तुम्ही मोजून घेऊ शकता. तर अर्ध पातेलं आपण पीठ घेतलेलं आहे. तर याच पातेल्यामध्ये आपल्याला एक पातेलं पूर्ण पाणी घ्यायचं आहे आणि इथं मी गॅसवर एक दुसरं मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे पाणी आपल्याला टाकायचं आहे.
आणि थोडं यामध्ये आपण शिल्लक पण पाणी टाकणार आहोत. तर शिल्लक पाणी टाकलेलं आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर या पाण्याला मस्त अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर हे मी इथे अर्ध पातेलं शिल्लक पाणी टाकलेलं आहे. या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत आपण एक वाटण बनवून घेऊया. तर इथं मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. तुम्हाला यामध्ये लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. इथं मी 2 गाठी लसूण असा शिलून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकायचा. यामध्ये 2 चमच आपल्याला जिरं टाकायचं आहे. तर इथे मी 2 चम्मच जिरं घेतलेलं आहे. जिरं टाकल्यामुळं आपल्या खारोड्या खमंग होतात. तर हे वाटण आपण मस्त बनवून घेऊया. तर बघू शकता इथं मी हे वाटण असं बनवून घेतलेलं आहे आणि आपलं पाणी पण मस्त उकळल्या गेलेलं आहे. तर गॅस कमी करायचा आणि हे आपण शिल्लक टाकलेलं पाणी काढून घेऊया. तर मी इथं पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे आपल्याला वाटण टाकायचं आहे. यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर इथं मी अर्धी वाटी मीठ टाकलेलं आहे. यामध्ये 1 वाटी मी तीळ घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. आणि इथं मी एक लाकडाचा असा चम्मच घेतलेला आहे आणि त्या दांडीने आपल्याला हे पीठ हलवायचं आहे. तर असं केल्यामुळं यामध्ये गाठी पडत नाहीत. तर अगदी मस्त असं आपलं हे पीठ यामध्ये टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालू शकता. तुम्हाला आणखी काही यामध्ये ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण हे पीठ मस्त यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर यामध्ये काही गिठोळ्या झाल्या तर ह्या आपल्याला फोडून घ्यायच्या आहे. तर अगदी असं मस्त एकसारखं हलवत राहायचं आणि याच्या गिठोळ्या पण अशा फोडून घ्यायच्या आहे. तुम्हाला यामध्ये पाणी कमी वाटत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता, पण मला हे असं बरोबर वाटत आहे त्यामुळं मी इथे पाण्याचा वापर केलेला नाही. तर हे आपण आता झाकून ठेवूया आणि मस्त याला होऊ द्यायचं आहे. मध्ये मध्ये याला थोडं चेक करत राहायचं आहे. अगदीच याला बुडापासून हलवायचं नाही तर याला बुड पण लागू शकतं. तर अगदी मस्त असं हलवून घ्यायचं आहे. तर असं 2-2 मिनिटांनी आपल्याला हे हलवायचं आहे. तर बघू शकता इथं आपलं थोडंसं शिजत आलेलं आहे. याला आणखी 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला झाकून ठेवायचं आहे. तर असं 2-2 मिनिटांनी आपल्याला बघत राहायचं आहे. तर इथे आपल्या मस्त अशा कण्या शिजलेल्या आहेत. तर ह्या कण्या शिजल्या का नाही ते कसं बघायचं, तर असं हाताला पाणी लावायचं आणि थोडं असं थापून बघायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही हाताला ह्या चिटकत नाहीत, तर समजून जायचं ह्या कण्या आपल्या मस्त शिजलेल्या आहेत. तर इथे आपण हे काढून घेऊया आणि ह्या थंड करून घ्यायच्या आहे. तर आपण ह्या एका ताटामध्ये थंड करायला ठेवूया.
तर इथं मी एका परातीमध्ये ह्या थंड करायला ठेवलेल्या आहेत कण्या आणि ह्या कण्या थंड झाल्यावर आपल्याला खारोड्या करायच्या आहेत. तर आता हे पुढची आपल्याला खारोड्या अंगणात करायच्या आहे. तर इथे मी बाहेर एक चटई टाकलेली आहे आणि त्यावर प्लॅस्टिकचा कागद टाकलेला आहे. तर इथे थोडंफार सकाळी ऊन येत आहे, तर आम्ही हे सावली खाली घेतलेलं आहे. झाडाची मस्त अशी सावली येत आहे आणि इथे आम्ही ह्या खारोड्या आता करून घेणार आहोत. तर हे थोडं हाताला पाणी लावायचं, म्हणजे हे पीठ आपल्या हाताला चिटकत नाही आणि ह्या अशा पद्धतीने खारोड्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर यामधला असा गोळा घ्यायचा आणि चार बोटाच्या चिमटीत पकडून असा सोडायचा आहे. तर बघू शकता मस्त अशा पटपट खारोड्या आपल्या तयार होत आहेत. तर अशा पद्धतीने खारोड्या बनवून घ्यायच्या. लहान मोठ्या तुम्हाला ज्या आकारामध्ये करायच्या त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. तर इथे आम्ही ह्या पूर्ण खारोड्या अशा बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्या खारोड्या आपल्याला 1 ते 2 दिवस मस्त वाळवून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या खारोड्या मस्त अशा वाळलेल्या आहेत. तुम्ही पण अशा खारोड्या करून बघा, खूप मस्त लागतात आणि कुरकुरीत खमंग अशा खारोड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ह्या खारोड्या शेंगदाणा किंवा कैरी आणि त्याबरोबर कांदा, तर हे खूप मस्त लागतं. तुम्ही ह्या खारोड्या भाजून पण खाऊ शकता. तर अशा ह्या खारोड्या नक्की ट्राय करून बघा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.